Dharashiv Lok Sabha मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचेच राज्य असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. सर्वसामान्य जनतेनं फोन उचलून बोलणारे आणि तत्पर मदतीसाठी धावून जाणारे खासदार म्हणून ओमराजेंनी जिल्हाभरामध्ये ख्याती मिळवली असल्यानं मतमोजणी दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी लाखांपेक्षा जास्त मतांनी मताधिक्य मिळवलं. अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर उमरगा शहरामध्ये काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि अश्लेष मोरे मित्रमंडळाच्या वतीनं ठिकठिकाणी भव्य आतिषबाजी करत जल्लोष साजरा करताना दिसून येतोय.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आघाडी घेतली आहे. हा साधासुधा विजय नसून दणदणीत विजय मानला जातोय. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ राज्यातील आणि देशातील दिग्गज नेते उतरले होते, परंतु मतदारसंघातील दिग्गज मतदारांनी ओमराजे यांना आपले अमूल्य मत देऊन पुन्हा एकदा सेवेची संधी दिली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली असून या मतदारसंघातून निष्ठावंतांची लढाई म्हणून उद्धव ठाकरे गटाच्या वतीने प्रचार करण्यात आला होता. त्याचा फायदा त्यांना नक्कीच झाला आहे. भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आश्लेष शिवाजीराव मोरे यांच्या पुढाकारातून साजरा करण्यात आलेल्या जल्लोषात काँग्रेस तालुका अध्यक्ष सुभाष राजोळे, माजी नगरसेवक एम ओ पाटील, नानाराव भोसले, राजकुमार सोनवणे, बाबा म्हस्के, अभिषेक औरादे, विजय दळगडे, आश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, अशोक मंबाळे, अरविंद पाटील, अमोल बंडे, व्यंकट पवार, सुहास गायकवाड, अभिषेक कांबळे, विकास घोडके, प्रथमेश साळुंके, अनिल तुंगे, बाळू जगताप, चांद सय्यद, संगमेश मंठाळकर, अभय शिंदे, वैभव मोरे, आनंद राठोड, सचिन साळवे, ज्ञानेश्वर पवार, रमेश भालेराव यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.